जय भीम, जय महाराष्ट्र. शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आज आपण अमित शहांवर टीका केली आणि अमित शहांवर टीका करत असताना आपण त्यांना अब्दालीची उपमा दिली. मी इम्तियाज नदाफ, वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडीचा एक मुस्लिम कार्यकर्ता म्हणून मी या गोष्टीकडे बघत असताना एक गोष्ट फार जिव्हारी लागली. ती गोष्ट अशी आहे उद्धवजी की दरवेळेला आपण टीका करत असताना, एखाद्या वैऱ्याला उद्देशून एखादी गोष्ट बोलत असताना, एखादा व्यक्ती एखाद्या विलनशी कम्पेअर करत असताना, एखादा तुमचा वैरी एखाद्या विलनशी कम्पेअर करत असताना प्रत्येक वेळेला तुमच्या तोंडून जे उदाहरणादाखल जे पात्र येतं ते इतिहासातलं पात्र नेहमी मुस्लिम असतं. ही गोष्ट आज आमच्या फार जिव्हारी लागली. मुस्लिम विलन नव्हते हे असं आम्हाला म्हणायचं नाही, आम्ही ह्या विचाराची माणसं नाही. मात्र तुम्ही ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की दरवेळेला अब्दाली, औरंगजेब, अफजल खान अशीच पात्र तुमच्या तोंडून काय येतात? कृष्णा भास्कर कुलकर्णी, अनाजी पंत, आबा भट, जयचंद असे पात्रांचा उल्लेख उद्धवजी आपण का नाही करत? आपण याच्यावर विचार करा उद्धवजी. तुमच्या अशा एक्सपोजर करण्यामुळं भारतात राहणाऱ्या तमाम मुस्लिम समाजावर एक वेगळ्या प्रकारचा आघात होत असतो. तो समाज एक प्रकारे वेगळ्या पद्धतीनं परका ठरवला जात असतो. इतिहासात विलन फक्त मुसलमानच असतो अशा पद्धतीची एक अनैतिक बाब अधोरेखित होत असते. हे फार चुकीचं आहे. तुम्हाला मुसलमानांची मतं घेताना फार कौतुक वाटतं, फार मजा वाटते आणि मुसलमानांवरचं हे षडयंत्र मात्र तुमच्या लक्षात येत नसावं असं काही नाहीये. हे तुम्ही जाणीवपूर्वक करत असाल तर कृपया हे थांबवा आणि नैतिकतेला कुठेतरी जागा द्या आणि इतिहासात विलन फक्त मुसलमानच असतो हे दाखवायचं कृपा करून बंद करा. जय भीम, जय महाराष्ट्र.